नमस्कार मित्रांनो, मी धनश्री या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या बातम्या. राज्यात धडाकेबाज निर्णय. सव्वीस जुलै शनिवार काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहे. तत्पूर्वी मित्रांनो, या चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा व समोरील बेल क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्रातील ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावरील बोरघाटात एका भीषण अपघाताने हाहाकार माजवला. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार शनिवारी सव्वीस जुलैला पुण्याहून मुंबईकडे येणाऱ्या मार्गावर एका भरधाव कंटेनरचा ब्रेक फेल झाल्याने त्याने समोर असलेल्या अंदाजे पंचवीस ते तीस वाहनांना जोरदार धडक दिली. या अपघातामुळे मार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली असून अनेक वाहनांचे मोठे नुकसान झाले आहे. घटनेची माहिती मिळताच तात्काळ बचाव पथके आणि पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहे. हा अपघात इतका भीषण होता की अनेक वाहने एकमेकांवर आदळून पूर्णपणे चक्काचूर झाली. या अपघातात अंदाजे तीस ते पस्तीस प्रवासी जखमी झाले असून त्यापैकी काही जणांची प्रकृती चिंताजनक असल्याचे समजते. जखमींना तातडीने खोपोली येथील स्थानिक रुग्णालयात आणि जवळच्या इतर रुग्णालयांमध्ये दाखल करण्यात आले आहे. पुढील बातमी बघा. लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिला जुलैच्या हप्त्याची वाट पाहत आहे. लाडकी बहीण योजनेत महिना अखेर किंवा पुढच्या महिन्याच्या पहिल्या पाच दिवसात जुलैचा हप्ता जमा होऊ शकतो. दरम्यान जुलै आणि ऑगस्टचा हप्ता एकत्र येण्याचीही शक्यता वर्तवली जात आहे. लाडकी बहीण योजनेत लवकरच महिलांच्या खात्यात जुलैचा हप्ता जमा होऊ शकतो. जुलैचा हप्ता या महिनाअखेर किंवा ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात जमा होऊ शकतो. पुढील बातमी बघा. राज्यातील सर्व वाहनांना H S R P number plate बसवणे अनिवार्य केले आहे. हाय सिक्युरिटी नंबर प्लेट सर्व वाहनांना असणे बंधनकारक केले आहे. जर तुम्ही ही नंबर प्लेट बसवली नाही तर तुम्हाला मोठा दंड बसू शकतो. दरम्यान आता H S R P number plate बसवण्यासाठी शेवटची मुदतवाढ करण्यात आली आहे. आता तुम्ही पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत ही नंबर प्लेट बसवू शकणार आहे. पुढील बातमी बघा. महाराष्ट्राच्या राजकारणात लवकरच मोठे बदल घडण्याची चिन्हे आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिल्ली दौऱ्यात राज्याच्या आगामी राजकीय वाटचाली संदर्भात महत्त्वाचे निर्णय घेतल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. भाजपमध्येही नेतृत्वात बदल होण्याची चर्चा असून शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामधील काही मंत्री त्यांच्या वादग्रस्त विधानांमुळे चर्चेत असल्याने महायुतीची प्रतिमा सुधारण्यासाठी काही बदल आवश्यक मानले जात आहेत. दरम्यान आगामी काळात नेमके काय बदल होणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.